Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 6 जानेवारी 2026 मंगळवार अंगारकी चतुर्थी तिथी, महत्त्व, कथा व त्याचे लाभ काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. अंगारकी चतुर्थी चांगली शुभ वेळ दुपारी 12:40 ते दुपारी 2:02 पर्यंत. राहू काळ दुपारी 3:24 ते संध्याकाळी 4:46 पर्यंत. संकटकाळ सकाळी 9:56 ते 11:18 पर्यंत. अंगारकी चतुर्थी तिथी 6 जानेवारी 2026 सकाळी 8:01 प्रारंभ. 7 जानेवारी 2026 सकाळी 6:52 पर्यंत समाप्ती. अंगारकी चतुर्थी चंद्रोदय 6 जानेवारी मंगळवार रात्री 9:16. अंगारकी चतुर्थीची आपण आता माहिती बघणार आहोत. अंगारकी चतुर्थी हा दिवस हिंदू लोकांचा शुभ दिवस मानला जातो. जेव्हा संकष्टी चतुर्थी, कृष्ण पक्ष चतुर्थी, मावळत्या चंद्राचा चौथा दिवस मंगळवार येतो तेव्हा गणेश भक्त भगवान गणेश यांचे व्रत ठेवतात. त्याच दिवसाला अंगारकी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. अंगारकी चतुर्थी ही नेहमी मंगळवार या दिवशी येते. महाराष्ट्रामध्ये गणेश भक्त विशेष रूपाने व्रत ठेवून हा दिवस साजरा करतात. महाराष्ट्रामध्ये ह्या दिवशी गणेश मंदिरामध्ये विशेष पूजा अर्चा केली जाते. अंगारकी चतुर्थी महत्त्व. संस्कृत भाषेमध्ये अंगारकी याचा अर्थ लाल रंगाचा जळलेला कोळसा असा होतो. गणेश पुराण व स्मृती कौस्तुभमध्ये सारख्या वैदिक ग्रंथामध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितलेले आहे. अंगारकी चतुर्थी हा दिवस मुक्तीचा दिवस आहे. ह्या दिवशी पूजा अर्चा केल्याने भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेश भगवान यांचे व्रत ठेवल्याने सर्व समस्या दूर होऊन आपले जीवन सुखमय होते. अंगारकी चतुर्थी ही दर 6 महिन्यांनी एकदा येते. त्यामुळे ह्या दिवशी बुद्धीचे देवता स्वामी भगवान गणेश यांची विशेष पूजा अर्चा केली जाते. त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये सुख, समृद्धी व शांती मिळून भगवान गणेश यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अंगारकी चतुर्थीचे विशेष पौराणिक कथा काय आहे ते आता आपण बघूया. गणेश पुराणामधील उपासनाखंड वेदांमधील 3 भागापैकी एक नुसार देवी पृथ्वीने ऋषी भरद्वाजचे पुत्र मंगल यांचा 7 वर्षापर्यंत पालनपोषण करून मग त्यांच्या वडिलांकडे त्यांना सुपूर्त केले होते. त्या लहान मुलांनी आपल्या वडिलांकडून वेद पुराणाचे अध्ययन केले. त्या लहान मुलांनी भगवान गणेश यांच्याबद्दल श्रद्धा दाखवली व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तपस्या केली. ऋषी भरद्वाज यांनी त्याला गणेश मंत्र शिकवले व भगवान गणेश यांची साधना करण्यासाठी पाठवले. त्या लहान मुलांनी भगवान गणेश यांची बरेच वर्ष श्रद्धापूर्वक प्रार्थना केली व माघ कृष्ण पक्ष चतुर्थी या दिवशी गणेशजींचे विश्वरूप दर्शन करून आशीर्वाद दिला. भगवान गणेश यांनी त्या मुलाला कोणते सुद्धा वरदान माग असे सांगितले, कारण ते त्या मुलाच्या भक्तीने ते प्रसन्न झाले होते. तर त्या मुलांनी उत्तर असे दिले, हे प्रभू, मी स्वर्गामध्ये सर्व देवतांबरोबर अमृतपान करावे अशी माझी इच्छा मी व्यक्त करतोय. माझं नाव मंगल हे तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध व्हावे, कारण की मी तुम्हाला माघ कृष्ण चतुर्थी ह्या दिवशी पाहिले होते, म्हणून हा दिवस खूप विशेष आहे, म्हणजेच मंगल आहे. म्हणून ह्या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थी व्रत विधी म्हणजेच उपवास. अंगारकी चतुर्थी ह्या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान गणेश यांची पूजा आराधना करून त्यांचे आवडतीचे मोदक नैवेद्य म्हणून दाखवतात. त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेश भगवान यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं व 21 दुर्वा अर्पण करून गणेशजींनी आरती म्हणावी. अंगारकी चतुर्थी ह्या दिवशी भक्त सूर्योदयापासून चंद्रदर्शनपर्यंत व्रत ठेवतात. मग चंद्रदर्शन झाल्यानंतर भोग दाखवून व्रत सोडतात. चंद्राची पूजा करताना चंदन, पेस्ट, अक्षता व फुलं अर्पित करून भगवान चंद्र यांची पूजा करतात. अंगारकी चतुर्थी ह्या दिवशी काही भक्त फळं, दूध किंवा साबुदाणा खिचडी खाऊन उपवास करतात. अंगारकी चतुर्थी ह्या दिवशी भक्त गणेशजींचे भजन किंवा गणेश अथर्व शीर्ष म्हणतात. ह्या दिवशी दारू, धूम्रपान किंवा नॉनव्हेज खाणे वर्ज्य आहे. अंगारकी चतुर्थी व्रत करण्याचे लाभ काय आहेत ते आता आपण बघूया. अंगारकी चतुर्थी व्रत ठेवणे व भगवान गणेश यांची आराधना केल्याने पुढील लाभ प्राप्त होतात. आपल्या जन्मकुंडलीमध्ये जर मंगळ हा ग्रह दूषित असेल किंवा वैवाहिक जीवनामध्ये बाधा आणणारा असेल तर अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने हा दोष दूर होतो. अंगारकी चतुर्थीचा उपवास हा हिंदू पंचांगानुसार प्रत्येक चंद्रमास कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी जी चतुर्थी तिथी येते त्या दिवसाला संकष्टी चतुर्थी म्हटले जाते. हा दिवस खूप शुभ मानला जातो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने सुख, चांगले स्वास्थ्य, समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
आपल्या जन्मकुंडलीमधील मंगळ जर अशुभ स्थिती उत्पन्न करणारा असेल तर आर्थिक, पारिवारिक, स्वास्थ्य व वैवाहिक समस्यापासून मुक्ती मिळू शकते. आपल्या जीवनातील सर्व बाधा दूर होऊन बुद्धिमत्ता वाढते. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन सर्व कार्यामध्ये सफलता प्राप्त होते. पापापासून मुक्ती मिळते. आपल्याला जर चतुर्थीचे व्रत करायचे असेल तर आपण अंगारकी चतुर्थीपासून आपले व्रत म्हणजेच चतुर्थीचे व्रत सुरू करू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.